मंडळी, आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रातील कुळाचारापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरणे. आता कुलदेवीची ओटी कधी, कुठे आणि कशी भरायची सांगते ऐका. आपल्या घरामध्येच तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. तुम्हाला जर मूळ ठिकाणी जाऊन आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन भरणं शक्य असेल तर तुम्ही तिथे भरा, पण नवरात्रीमध्ये गर्दी असते आणि आपल्याला जाणं शक्य होत नाही, तर तुम्ही घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. घरच्या आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर, कुलदेवीचा फोटो नसेल तर लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही ओटी ठेवायची आहे. ओटीमध्ये नारळ, खण आणि दक्षिणा, एखादं फळ, शृंगाराचं साहित्य आणि साडी हे साहित्य तुम्ही घेऊन कुलदेवीची ओटी भरायची आहे घरच्या घरी. आता ओटी कधी भरायची? ओटी ही अष्टमी तिथी किंवा नवमी तिथीला भरायची आहे. 9 दिवसांपैकी तुम्हाला जेव्हा शक्य असेल त्यावेळी तुम्ही भरू शकता, पण शक्यतो अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. श्री swami samarth.